श्री स्वामी समर्थ. Yami's lifestyle आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे navratri मध्ये दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे, किती करावेत, कोणकोणते नियम पाळावेत, कोणकोणत्या सेवा कराव्यात, कोणकोणत्या स्तोत्रांचे वाचन करावे, या सर्वांविषयी परिपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या धर्मात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. कुटुंबात शांतता, स्थैर्य नांदावे, आरोग्य टिकावे, आर्थिक अडचणी उद्भवू नयेत, विवाह जुळावेत, नोकरी मिळावी, संतती सुख प्राप्त व्हावे, करणी बाधा यांमधून मुक्ती व्हावी, या सर्व कारणांसाठी कुलदेवतेची सेवा करणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा आपल्याला खूप मोठमोठ्या संकटांना सामोरे जावे लागते. त्यावेळी आपल्याला कळत नसते की आपले काय चुकत आहे, या संकटांमधून बाहेर कसे यावे, देवाची काय सेवा करावी, कशी करावी, कुलदेवतेची कोणकोणती सेवा करावी जेणेकरून आपली संकटे संपतील. त्यावेळी संकटांमधून बाहेर पडण्याचा खात्रीशीर उपाय म्हणजे श्री दुर्गा सप्तशती पाठ करणे. दुर्गा सप्तशती पाठ हे चैत्र आणि अश्विन महिन्यात केले जातात. अश्विन महिन्यात म्हणजेच नवरात्रीच्या काळात हे पाठ केल्यास ही सेवा अत्यंत प्रभावी ठरते. तसेच कोणत्याही मंगल कार्याच्या सुरुवातीला कुलदेवतेची पूजा नक्की करावी. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाची पारायणे करावीत. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया की दुर्गा सप्तशतीची किती पारायणे करावीत. तर तुम्ही एक, सात, चौदा, अठरा, छप्पन्न, एकशे बारा अशी पारायणे करू शकतात. किती पाठ करावेत हे सर्वस्वी आपल्या मनावर अवलंबून असते. चौदा पारायणे केल्यास एक नवचंडी केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळते. नवरात्रीच्या काळात प्रत्येकाने ही पारायणे जरूर करावीत. जर तुम्हाला चौदा पारायणे करणे शक्य नसेल तर किमान एक पारायण करण्याचा प्रयत्न जरूर करावा. दुर्गा सप्तशती पाठात एकूण तेरा अध्याय आहेत. यात एकूण सातशे श्लोक आहेत. मार्कंडेय ऋषींनी या श्लोकांची रचना केली आहे. या ग्रंथात माता दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून जो विजय मिळवला होता त्याचे वर्णन आहे. यातील प्रत्येक श्लोक हा एक महान मंत्रासारखा काम करतो. त्यामुळे प्रत्येकाने जमेल तेव्हा हे पाठ जरूर करण्याचा प्रयत्न करावा. महिषासुराचा वध केल्यानंतर माता सप्तशृंगी गडावर विश्रांतीसाठी आल्या होत्या. तेथे मातांनी मार्कंडेय ऋषींना देवी महात्म्य लिहावयास सांगितले होते. तेव्हा मार्कंडेय ऋषींनी माता दुर्गेच्या आज्ञेने हा ग्रंथ लिहिला होता. हा ग्रंथ संस्कृत आणि प्राकृत या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध आहे. तो तुम्हाला साधारणतः पुस्तकांच्या दुकानात किंवा स्वामी समर्थ केंद्रात मिळू शकतो. तर आता आपण जाणून घेऊया की हे पाठ करताना कोणकोणते नियम पाळावेत. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना आपले तोंड पूर्वेकडे येईल अशा हिशोबाने पाठ करण्यासाठी बसावे. बसण्यासाठी स्वच्छ आणि चांगले आसन असावे. अंगावर धुतलेले स्वच्छ वस्त्र असावे. काळे वस्त्र वापरू नये. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. पाठ वाचताना किमान स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने वाचावा. अगदी मनातल्या मनात पाठवाचन करू नये. पाठवाचन करताना एका लयीत आवाजाचा जास्त चढ उतार न करता योग्य छंदात करावा. पाठवाचन चालू असताना हलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये आणि उठूनही जाऊ नये. जांभई, शिंक, ढेकर येऊ देऊ नये. तसेच भोजन करून पाठ वाचू नये.
दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून दिवसभरात संध्याकाळपर्यंत केव्हाही पाठ वाचन करू शकता. पारायण काळात ग्रंथ हलवू नये, म्हणजे ग्रंथाची जागा बदलू नये, तसेच काळे वस्त्र सुद्धा परिधान करू नयेत. भांडणतंटा करू नये, परान्न ग्रहण करू नये, जमल्यास उपवास करावा किंवा एकान्न ग्रहण करावे. मांसाहार करू नये, मद्यसेवन करू नये. पारायण काळात सतत देवी आईचे नामस्मरण करावे. वाचन करता येत नसेल तर यूट्यूबवर पाठ लावून घ्यावे व आपण पाठासमोर बसून ग्रंथ उघडून बसावे आणि ओळींवरून बोट फिरवावे. एका आसनावर बसूनच पाठ ऐकावे. घरातील कामे करता करता पाठ ऐकू नये. तसेच खाली बसता येत नसेल तर छोटेसे स्टूल किंवा खुर्ची वापरली तरी सुद्धा हरकत नाही. मात्र देवीचा पाठ आपल्या खुर्चीच्या उंचीपेक्षा जास्त उंचीवरच असावा. महिलांनी हातात किमान दोन दोन काचेच्या बांगड्या जरूर घालाव्यात. पाठ वाचायला बसले की पूर्ण पाठ वाचन झाल्याशिवाय उठू नये. आपली इच्छित मनोकामना पूर्ण करायची असेल तर पूर्ण श्रद्धेने, प्रांजळ मनाने सर्व नियम पाळूनच पाठ करावेत. दरवेळी काहीतरी इच्छा मनात धरूनच पाठ करावा असेही नाही, तर देवी आईच्या कृपेने आपल्याला आतापर्यंत जे काही प्राप्त झालेले आहे त्याचे आभार मानण्यासाठी कुठल्याही इच्छेशिवाय हे पाठ जरूर करावेत. असे केल्यामुळे उच्च कोटीची मनशांती आपल्याला लाभते. तसेच पारायण काळात अडचण आल्यास, मासिक धर्म आल्यास, सुतक झाल्यास तेवढे दिवस सोडून द्यावेत आणि पुढच्या दिवसांपासून उरलेले पाठ पुन्हा वाचायला सुरुवात करावी. आता आपण बघूया navratri काळात एक पाठ कसा करावा. बऱ्याच स्त्रिया नोकरी करतात किंवा लहान मुले असतात, तसेच काहींना जास्त वेळ बसून वाचन करणे शक्य नसते. संपूर्ण तेरा अध्याय आणि काही स्तोत्र एका दिवसात वाचायचे असतात. त्यासाठी साधारणतः दोन ते अडीच तास लागतात. वेळेच्या अभावी एका दिवसात सर्व तेरा अध्याय वाचून होऊ शकत नाहीत. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात एक पाठ म्हणजेच संपूर्ण तेरा अध्याय एकदा तरी नक्की वाचावेत. तर मी इथे तुम्हाला नऊ दिवसांचे नियोजन सांगत आहे. या ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर या तेरा अध्यायांपैकी पहिल्या दिवशी पहिला अध्याय वाचावा, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय आणि तिसरा अध्याय वाचावा, तर तिसऱ्या दिवशी चौथा अध्याय वाचावा, चौथ्या दिवशी पाच, सहा, सात आणि आठ नंबरचा अध्याय वाचावा, पाचव्या दिवशी नववा आणि दहावा अध्याय वाचावा, सहाव्या दिवशी अकराव्या क्रमांकाचा अध्याय वाचावा, सातव्या दिवशी बारावा आणि तेरावा अध्याय वाचावा. असे तेरा अध्याय वाचून पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, हवन आणि क्षमा प्रार्थना करावी आणि नवार्णव मंत्र म्हणावा. तर नवव्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी एक कुमारी किंवा सवाष्ण यांना देवी समजून पुरणाचा नैवेद्य करावा किंवा नऊ कुमारी बोलवून कन्याभोजन करावे आणि नैवेद्यानंतर पुरणाचे एकवीस दिवे फुलवाती लावून त्यांची आरती करावी.
तर अध्याय वाचायला सुरुवात करण्यापूर्वी आणि नंतर असे आपल्याला काही इतर स्तोत्र सुद्धा वाचन करायचे असतात. म्हणजेच अध्याय वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी पुढील काही स्तोत्र वाचून घ्यावेत आणि तेरा अध्याय संपल्यानंतर सुद्धा काही स्तोत्र वाचावेत. तर ते कोणकोणते स्तोत्र वाचावेत हे पुढे सांगत आहे. तर अध्याय वाचनापूर्वी श्री दुर्गास्तोत्र नामस्तोत्र वाचण्यापासून सुरुवात करावी. त्यानंतर देव्या कवचम वाचावे, त्यानंतर अर्गला स्तोत्रम वाचावे, त्यानंतर किलक स्तोत्रम वाचावे आणि त्यानंतर रात्री सूक्त वाचावे. हे सर्व वाचन झाल्यानंतर अध्याय पहिला वाचनास सुरुवात करावी. दिंडोरी प्रणित श्री दुर्गा सप्तशती ग्रंथात हे सर्व स्तोत्र क्रमाने दिलेले आहेत. असे एकूण तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर शेवटी तंत्रोक्त देवी सूक्त वाचावे, त्यानंतर प्राधानिक रहस्य वाचावे, त्यानंतर वैकृतिक रहस्य वाचावे व मूर्ती रहस्य वाचावे. त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र वाचावे आणि त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणावा. असे संपूर्ण वाचन झाल्यानंतर आपला एक पाठ पूर्ण होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला एका दिवसात शक्य झाल्यास सर्व तेरा अध्याय आणि हे इतर स्तोत्र वाचून घ्यावेत किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसात आधी सांगितलेल्या नियोजनाप्रमाणे संपूर्ण नऊ दिवसात एक पाठ पूर्ण करावा. तुम्हाला जसे वाचन शक्य होईल तसे वाचन करावे. जर नऊ दिवसात तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर एका दिवसात तुम्हाला दोन पाठ करावे लागतील, म्हणजेच सुरुवातीचे आणि शेवटचे स्तोत्र अधिक तेरा अध्याय. हे सर्व वाचन झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व स्तोत्र आणि तेरा अध्याय असे तुम्हाला दिवसातनं दोनदा वाचन करावे लागेल. असे एकूण तुमचे चौदा पाठ पूर्ण होतील. असे चौदा पाठ पूर्ण केल्यास तुम्हाला एक नवचंडी केल्याचे पुण्य मिळेल. तर तुम्हाला शक्य असतील आणि तुमची इच्छा असेल तेवढे पाठ तुम्ही करू शकतात. जर तुम्ही संकल्पयुक्त चौदा पाठ करत असाल तर एकच काळजी घ्यावी की पाठाच्या समाप्तीच्या दिवशी अष्टमीचा दिवस येईल या हिशोबानेच पाठ वाचनाचे नियोजन करावे. तर आता बघूया पाठ करण्यासाठी पाठाची मांडणी कशी करावी. जर navratri काळात तुम्ही पाठ करत असाल तर वेगळा पाठ मांडण्याची गरज नाही. ज्या पाटावर तुम्ही घटस्थापना केली असेल आणि अखंड ज्योत पेटवली असेल त्याच पाटाजवळ एक छोटे पाट ठेवून त्यावर कोरे वस्त्र अंथरून घ्यावे आणि वरून दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवावा. तर या पाटाजवळच ग्रंथ ठेवून हा पाठ वाचायचा आहे. पाठ वाचन काळात ग्रंथ हलवायचा नाहीये, म्हणजे त्याची जागा बदलायची नाहीये. पहिल्या दिवशी ज्या आसनावर बसून तुम्ही वाचनास सुरुवात केलेली आहे संपूर्ण पाठ पूर्ण होईपर्यंत त्याच आसनावर आणि त्याच जागेवर वाचन करायचे आहे. जर तुम्ही navratri व्यतिरिक्त इतर काळामध्ये हे पाठ करत असणार तर एका स्वतंत्र पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यावे, त्यावर दिवा लावून घ्यावा, कलश स्थापना करून घ्यावी आणि पाटावर श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवून घ्यावा.
आणि ठरल्याप्रमाणे वाचन करावे किंवा वेगळा पाठ न मांडता देव्हाऱ्यातच पाटावर ग्रंथ ठेवून वाचन केले तरी सुद्धा चालते. जर तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत असाल तर संकल्प करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर हातात पाणी आणि अक्षता घेऊन पुढील संकल्प करावा. मी म्हणजे आपले नाव सांगावे, आपले गोत्र सांगावे, स्वतःचे नाव, आपले गोत्र, गाव हे सर्व सांगितल्यानंतर आपली इच्छित मनोकामना सांगायची आणि मी माझ्या या या कारणाकरता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ वाचन करणार आहे असे म्हणून हातातील पाणी आणि अक्षता तामणात सोडाव्या. सर्व देवतांना, घरातील वरिष्ठांना नमस्कार करून घ्यावा. कुलदेवतेसमोर उदबत्ती दिवा लावून घ्यावा आणि संपूर्ण पाठ वाचन होईपर्यंत दिवा चालूच ठेवावा. बसण्यासाठी आसन घ्यावे, पोथीसाठी पाट असावा, तसेच पोथी हातात घेऊन वाचू नये. रोज वाचन करण्याची वेळ आणि आसन या चौदा दिवसांपर्यंत बदलू नये. तसेच वाचन झाल्यानंतर भोजन करावे, आधी करू नये. शक्य झाल्यास उपवास करावा किंवा उपवास केला नाही तरी सुद्धा चालेल. तसेच शेवटच्या दिवशी पाठ वाचन झाल्यानंतर नऊ कुमारिकांचे पूजन करून त्यांना भोजन द्यावे. जर अशा रीतीने जर तुम्ही संपूर्ण चौदा पाठ केले तर तुमचा नवचंडी विधी पूर्ण होतो. तसेच आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी पारायण झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मानसन्मान करावा, ओटी भरावी, नमस्कार करावा आणि शक्य होईल तेवढे दान करावे. तर अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यास तुमच्या इच्छित मनोकामना देवी आई नक्कीच पूर्ण करेल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.